नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी बेशुद्ध पडलेली असते. सगळे तिला उचलून तिच्या रूममध्ये आणून टाकतात. सगळ्यांना खूप काळजी वाटत असते. सौमित्र म्हणतो, हे सगळं काय होऊन बसले? एक संकट संपताना दुसरं संकट येऊन उभं राहिलं. वहिनी या सगळ्यामधून कशी जाते तिचं तिलाच माहिती आहे. किती मेंटल स्ट्रेस आला असेल तिला आणि त्यामुळे तिला चक्कर आली आहे. पण मला कळत नाही आहे वहिनी नेमकं काय बोलत होती. लताबाई तिची आई, हे असं कसं असू शकतं? नाना म्हणतात, सौमित्र काहीही कर पण शोधून काढ हे सगळं काय चालू आहे ते. लवकरात लवकर या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागायला हवा. ऋषिकेश म्हणतो, पण मला काहीच कळत नाहीये. कालपर्यंत या घरामध्ये जी माझी आई म्हणून राहत होती ती जानकीची सख्खी आई निघाली, असं कसं होऊ शकतं? सगळ्यांना जानकीची खूप काळजी वाटते. ऋषिकेश जानकीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. तो तिला आवाज देतो. तो म्हणतो, जानकी उठ ना गं, डोळे उघडून बघ ना. जानकी शुद्धीवर येते आणि ती शुद्धीवर आल्या आल्या आधी आईचंच नाव घेते. जानकीला आठवतं की काल रात्री आपल्याला आपली आई भेटली होती, पण आज सकाळ होईपर्यंत ती गायब झाली. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आईला शोधायला हवं, नाहीतर ती ऐश्वर्या आईला खूप त्रास देईल. ऋषिकेश म्हणतो, तू शांत हो, मी तुझ्या आईला शोधतो. जानकी म्हणते, नाही मला पण यायचंय, मला आईला शोधायचंय, मला माझ्या आईला शोधायला हवं, तिला एकटीला सोडून चालणार नाही. जानकी बेडवरून उठते आणि तडक धावत खाली जाते. सगळे तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. सगळे तिच्या मागे धावत जातात, तिला थांबवत असतात आणि तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर येतात. जानकी विचारते, काय झाले इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला आईबद्दल काही कळलंय का? इन्स्पेक्टर म्हणतात, हे तुम्हीच आम्हाला विचारताय का? मला एक सांगा, काल रात्री तुम्ही तळ्याकाठच्या मंदिराकडे गेला होतात का? तिथे तुम्ही एका बाईला भेटला होतात का? जानकी म्हणते, हो, मी काल त्या मंदिरात गेले होते आणि मी त्या बाईला भेटले होते. ऋषिकेश, बघितलं ना, मी माझ्या आईला भेटले होते, खुद्द इन्स्पेक्टर सांगतायत. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. इन्स्पेक्टर विचारतात, काल तुम्हीच आमच्याकडे कंप्लेंट नोंदवलीत आणि त्यानंतर तुम्हीच जाऊन त्या बाईला भेटलात ना? जानकी म्हणते, हो, मी भेटले त्या बाईला, ती माझी आई आहे. इन्स्पेक्टर विचारतात, काय, ती बाई तुमची आई? जानकी म्हणते, हो, ती माझी आई आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, आणि तुम्ही तुमच्या आईचाच खून केला? हे असं करताना काहीच वाटलं नाही? सगळ्यांना एकदम शॉक बसतो. ऋषिकेश विचारतो, काहीही काय बोलताय तुम्ही? इन्स्पेक्टर म्हणतात, मी फक्त बोलत नाही आहे, ॲक्शन पण घेणार आहे, वॉरंट आहे माझ्याकडे तसं. जानकी रणदिवे यांनी त्यांच्या आईला पाण्यात ढकलून मारले, खून केलाय त्यांचा. जानकी म्हणते, नाही नाही, हे सगळं खोटं आहे, माझी आई हे असं? सौमित्र विचारतो, तुमच्याकडे पुरावा आहे का काही? इन्स्पेक्टर म्हणतात, हो, एक साक्षीदार आहे ज्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आणि स्वतः पोलीस चौकीला येऊन सगळं सांगितले त्या माणसाने.
ऐश्वर्या सारंगला इशारा करते. दोघंही स्माईल करत असतात. जानकी म्हणते, नाही नाही, हे सगळं खोटं आहे. मी माझ्या आईचा खून करणं शक्यच नाही आहे. इतकी वर्ष झाली मी माझ्या आईला शोधते. इतक्या वर्षांनी मला माझी आई भेटली. मी माझ्या आईचा हात असा अचानक सोडू नाही शकत. इन्स्पेक्टर साहेब, मी खून केलेलाच नाही आहे. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय आणि मला माहिती आहे माझी आई पण ठीक असेल. तुम्ही काही तोंडाला येईल ते बरळू नका. ऋषिकेश म्हणतो, जानकी शांत हो जरा. इन्स्पेक्टर म्हणतात, सॉरी, पण लताबाईंच्या खुनाच्या आरोपात आम्ही तुम्हाला अटक करतोय. जानकी म्हणते, माझ्यावर विश्वास ठेवा, मी खून वगैरे काही केलेलं नाही आहे, प्लीज विश्वास ठेवा. ऋषिकेश इन्स्पेक्टरला समजावायचा प्रयत्न करतो. इन्स्पेक्टर म्हणतात, रणदिवे, आमच्या कामामध्ये अडथळा आणू नका तुम्ही. तुम्ही तुमचा वकील घेऊन या, नंतर बोलता येईल. सौमित्र म्हणतो, दादा तू आता काही मध्ये पडू नकोस, काय करायचं ते मी बघून घेतो, त्यांना त्यांचं काम करू दे. इन्स्पेक्टर जानकीला बेड्या ठोकतात आणि तिला घेऊन जातात. जानकीसाठी हे एकदम शॉकिंग असतं. जानकीच्या हातामध्ये बेड्या असताना ऐश्वर्याला खूप आनंद होतो. ती आनंदाने तिच्याकडे बघत असते. हवालदार जानकीला ओढत घेऊन जात असतात आणि जानकी मोठमोठ्याने ओरडत असते. ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मी खरंच सांगते, मी काहीच केलेलं नाहीये. हवालदार जानकीला घेऊन जातात आणि ऋषिकेश तिच्या सोबत असतो. हवालदार तिला व्हॅनमध्ये बसवतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी पोलिसांकडे साक्षीदार आहेत, पण मी तुझा साथीदार आहे आणि माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू अजिबात काळजी करू नको, मी आहे, मी तुला सोडवेन. पोलिसांची व्हॅन निघते आणि ऋषिकेश सौमित्र लगेच गाडीवरून तिच्या मागे जातात. तर थोड्या वेळाने इन्स्पेक्टर जानकीला चौकशीसाठी बाजूला घेतात आणि जानकीला विचारतात, बोला काय झालं होतं परवा? जानकी सगळं सांगते. पत्र मिळाल्यापासून ते आई भेटली, ती घरी आली, हे सगळं ती सांगते. तर ऋषिकेश सौमित्र आतमध्ये येतात. हवालदार त्या दोघांनाही थांबवतात आणि आतमध्ये चौकशी चालू आहे म्हणून तुम्ही जाऊ शकत नाही हे सांगतात. इन्स्पेक्टर म्हणतात, हो का, ती तुमची आई होती, स्पर्शाने तुम्हाला सगळं जाणवत होतं, मग त्या बाईला तुम्ही पाण्यात का ढकललं? जानकी म्हणते, नाही साहेब, मी माझ्या आईला पाण्यात ढकललंच नाहीये. इन्स्पेक्टर म्हणतात, आमच्याकडे साक्षीदार आहे, त्याने सगळं डोळ्याने पाहिले. जानकी म्हणते, ते सगळं खोटं आहे, मी माझ्या आईला खरंच मारलेलं नाहीये. जानकी सगळं सांगत असते. इन्स्पेक्टर विचारत असतात आणि हवालदार तिथे येऊन सांगते की सौमित्र आणि ऋषिकेश इथे आलेत. इन्स्पेक्टर त्या दोघांना भेटायला बाहेर येतात. जानकी इथे डोक्याला हात लावून बसलेली असते. आईला काही व्हायला नको असं तिला वाटत असतं. तर इकडे इन्स्पेक्टर बाहेर येतात. सौमित्र इन्स्पेक्टरला स्वतःची ओळख देतो आणि जानकीचा वकील आहे असं सांगून तो विचारतो की आम्हाला जो साक्षीदार आहे त्याला भेटायचं होतं, कोण आहे साक्षीदार? इन्स्पेक्टर मनोहर शिंदेला बोलवून घेतात. सौमित्र मनोहरला प्रश्न विचारतो आणि त्याच्याकडून जी काही उत्तरं मिळतील ती सगळे मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतो.
सौमित्र मनोहरला म्हणतो, बोला काय म्हणताय तुम्ही? मनोहर म्हणतो मनोहर म्हणतो माझं बॅनर लावायचं काम आहे. ते श्रावणी सोमवारचं बॅनर ते मीच लावलं होतं. मी ते बॅनर लावलं आणि तळ्याकाठी गेलो होतो. मी तिथे प्रसाद घेतला आणि थोडा वेळ बसलो. मला नंतर आरडाओरडा ऐकू आला. मागे वळून बघितलं तर एक म्हातारी बाई मोठमोठ्याने ओरडत होती, वाचवा वाचवा असं किंचाळत होती. आणि त्या बाई आहेत ना, त्या त्यांना तुम्ही अटक केले. त्या जानकी मॅडमने त्या बाईंना पाण्यात ढकललं. ऋषिकेश भडकतो. ऋषिकेश म्हणतो, ए नीट बोला आणि खरं खरं बोल जे बोलायचे ते. इन्स्पेक्टर ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश रणदिवे, तुम्हाला जे काही खरं खोटं करायचं आहे ना ते कोर्टात करायचं, इथे नाही, म्हणून शांतपणे बसा तुम्ही. सौमित्र म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब हे जे काही बोलतायत ना ते काही खरं आहे असं वाटत नाही आहे. त्यामुळे ती बाई कोण होती, कुणी ढकललं होतं, लताबाई कुठे आहे याचा तुम्ही शोध घ्यायला हवा. ना तुमच्या हातामध्ये ती बॉडी आहे ना त्या स्वतः इथे आहेत. इन्स्पेक्टर म्हणतात, आम्ही आमचं काम बरोबर करतोय. ऋषिकेश म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब मला एकदा जानकीला भेटायचं आहे, प्लीज भेटू शकतो का? इन्स्पेक्टर परमिशन देतात. तर इथे घरी सुमित्रा रडत असते आणि अवंतिका तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. सारंग, ऐश्वर्या या सगळ्याची मजा घेत असतात. सुमित्रा म्हणते, कशी शांत हो, जानकीला इन्स्पेक्टर घेऊन गेले तेही खुनाच्या आरोपाखाली. जानकी हे असं कसं करू शकते, कसं वागू शकते हे असं? ऐश्वर्या म्हणते, आई जानकीने हे केलंच असेल. कोणतीही व्यक्ती आपल्या स्वार्थासाठी हे अशी वागूच शकते आणि त्यात जानकी ही सगळी नाटकं करायला एक्सपर्ट आहे. सारंग म्हणतो, आई जरा विचार कर, जानकी वहिनी काय म्हणाली होती आधी की ही बाई पार्वती आई नाहीच आहे. आणि आज सकाळी आल्यावरती तिने काय सांगितलं की ही बाई माझी आई आहे. आणि आपल्याला पोलिसांकडून काय कळलं की जानकी वहिनीनेच त्या बाईला पाण्यात ढकलून मारून टाकलं. ऐश्वर्या म्हणते, बाप रे किती भयानक आहे हे. अवंतिका म्हणते, अहो भाऊजी ते पोलीस काहीही बोलतील आणि आपण काय लगेच विश्वास ठेवायचा का त्यांच्यावर? आपल्याला माहिती आहे जानकी वहिनी असं काही करू शकत नाहीत आणि पोलिसांनी फक्त आरोप केलाय, त्यांच्याकडे काही पुरावा नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, ए अवंतिका, मगाशी जेव्हा पोलीस बोलत होते तेव्हा तू कान डोळे बंद ठेवले होतेस का? ऐकलं नाही का ते काय बोलले ते? सारंग म्हणतो, इन्स्पेक्टर म्हणाले की त्यांनी एका माणसाने स्वतःच्या डोळ्यांनी जानकी वहिनीला लताबाईला पाण्यात ढकलताना पाहिलंय, त्यांच्याकडे I witness आहे. अवंतिका म्हणते, I witness नाही तर लाय विटनेस आहे. अशी खोटी साक्ष देणारे हजारो लोक मी रोज बघते. पैसा फेकला ना की माणसं काहीही साक्ष द्यायला तयार होतात. त्यामुळे साक्षीदारांबद्दल तुम्ही मला काहीच सांगू नका. आणि जोपर्यंत खरं काय खोटं काय याचा पुरावा लागत नाही ना, हे सिद्ध होत नाही, तोपर्यंत स्वतःच्या मनाचं ऐकायचं असतं. हे एवढंच शिकले मी. आई नाना तुम्हीच विचार करा, जानकी वहिनी कधी कुणाचा खून करू शकते का? असं हे वागू शकते का?
ऐश्वर्या म्हणते, का करणार नाही? मगाशी पाहिलं नाही का ती कशी माझ्यावरती धावून आली होती आणि तिने माझा गळा दाबला होता. तिने गळा दाबला ना तेव्हा मला वाटलं की झालं, संपलं, आता मी मेले. अवंतिका म्हणते, ऐश्वर्या खरं तर आहे ना तुझी तीच लायकी आहे, तुला मारून टाकलंच पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, ए अवंतिका तोंड सांभाळून बोल नाही तर. अवंतिका ऐश्वर्या यांच्यामध्ये मोठमोठ्याने भांडणं व्हायला लागतात. अवंतिका म्हणते, ए काय करशील ग तू? ऐश्वर्या तू काय काय करतेस ना आमच्या सगळ्यांना माहिती आहे. आधी तू हे सगळं करतेस आणि नंतर जानकी वहिनीवरती आळ टाकतेस का? एकदा का जानकी वहिनी निर्दोष सिद्ध झाली ना की आम्ही तुझ्याकडे बघू. ऐश्वर्या म्हणते, काय बघणार आहेस तू? त्यांच्यामध्ये मोठमोठ्याने भांडणं होत असतात. सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, बास करा, पुरे करा, घरात काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय? निदान आमच्या मनाचा तरी विचार करा. अरे मी त्या जानकीला सांगत होते नको नको म्हणत असताना सुद्धा जानकी त्या बाईला घरामध्ये घेऊन आली आणि नंतर काय, ती पार्वती खोटी निघाली. मग आता मी जानकीवरती विश्वास ठेवायचा तरी कसा? आणि आता तर काय म्हणे जानकीने त्या बाईचा खून केला. हे सगळं काय होतंय, काय चाललंय, हे काही कळत नाहीये. नाना म्हणतात, मला माहितीये काहीही झालं ना तरी जानकी हे टोकाचं पाऊल उचलू शकत नाही, ती कधी कुणाचा खून करणार नाही. आता फक्त जानकी या सगळ्यातून सुटली पाहिजे. अवंतिका म्हणते, नाना जानकी वहिनी या सगळ्यातून नक्की सुटणार. मी आणि सौमित्र नक्की काहीतरी करू, तुम्ही नका टेन्शन घेऊ. ऐश्वर्या पुढच्या खेळीचा विचार करत असते. तर इकडे ऋषिकेश जानकीला भेटायला येतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरंच काही केलेलं नाहीये. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी मला सगळं माहिती आहे, तू काही नाही केलेले. जानकी विचारते, आईला शोधलं का? ऋषिकेश म्हणतो, शोधतोय आम्ही. जानकी आम्ही दोघं आहोत ना, तू धीर सोडू नकोस हा, तू शांत राहा. जानकी म्हणते, कशी शांत राहू, इतकी वर्ष मी माझ्या आईची वाट बघितली. माझी आई मला भेटली होती, मी तिच्या हाताने खाल्लं, मी तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले होते आणि अचानक माझी आई गायब काय होते, कुठे निघून काय जाते आणि तिच्या खुनाचा आरोप माझ्यावर येतो. ऋषिकेश आईला शोधायला हवं, तिचा जीव धोक्यात आहे. ऋषिकेश काहीही करा पण आईला शोधून काढा, प्लीज शोधून काढा. तर इकडे ऐश्वर्या एका गोडाऊनवरती येते. त्या गोडाऊनवर लताला बांधून ठेवलेलं असतं. लता बेशुद्ध असते. ऐश्वर्या लताकडे येते आणि जोरात टाळी वाजवते. लता शुद्धीवर येते आणि ती समोर ऐश्वर्याला बघते. लता खूप घाबरते. लता म्हणते, तू इथे? म्हणजे हे सगळं तू केलंयस? कुठला घाण क्षण होता ज्यावेळेस मी तुला भेटले. सोड ना ग ऐश्वर्या, मला मला जाऊ देत ना. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, अजिबात नाही. लताबाई मी तुला असं कसं सोडू? लता मला तू दगा दिलास ना ग, मला तू फसवलंस आणि तुझ्या मुलीची साथ दिलीस, पण बघ मी लॉयल आहे, मी तुझी साथ सोडली नाही आणि सोडणारही नाही.
लता, विसरलीस का? तुला इथे मी घेऊन आले आणि जेव्हा मी तुला इथे घेऊन आले तेव्हाच मी तुला सांगितलं होतं या नाटकाची डायरेक्टर मी आहे, इथे कोणी यायचं कोणी जायचं हे सगळं मी ठरवते. अगं मी तुला काय रूल सांगते, तू तर एवढी मोठी नटी आहेस ना, आणि तुला तर माहीतच आहे जो नट डायरेक्टरचा ऐकत नसतो त्याला डायरेक्टर नाटकातून बाहेर काढतो. जसं मी तुला नाटकातून बाहेर काढलं, सॉरी सॉरी नाटकातून नाही जगातून बाहेर काढलं. लता विचारते, काय काय बोलतेस तू? ऐश्वर्या म्हणते, अरे हो तुला तर माहीतच नाही आहे, तू तर मेन पार्ट मिस केलायस. मी सांगते तुला, लता कारखानीस उर्फ पार्वती. नाही नाही माझं काहीतरी चुकतंय, कैलासवासी लता कारखानीस. लता विचारते, म्हणजे? ऐश्वर्या म्हणते, अगं याचा अर्थ आमच्यासाठी माझ्यासाठी तू इथे आहेस, पण बाहेरच्या जगासाठी तू या जगातच नाही आहेस. तुझा खून झालाय, तुला पाण्यात ढकलून दिलंय, तुला मारून टाकलंय, आणि हे सगळं कोणी केलंय माहिती आहे तुला? हे सगळं तुझ्या मुलीने केलंय, तुझ्या बबडीने केलंय. लता विचारते, ऐश्वर्या माझी मुलगी कुठे, जानकी कुठे? ऐश्वर्या म्हणते, पोलीस घेऊन गेले ना तिला. अगं तुझ्या खुनाच्या आरोपामध्ये तिला जेलमध्ये टाकलंय, ती आता जेलमध्ये सडते. लताला खूप मोठा धक्का बसतो. तर इथे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी तुझी आई जिथे कुठे असेल ना तिला मी शोधून आणेन, तुम्हा माय लेकींची भेट मी पुन्हा घडवून आणेन. जानकी विचारते, ऋषिकेश माझी आई सापडेल ना? ऋषिकेश म्हणतो, हो नक्की सापडेल, तू नको काळजी करू. हवालदार तिथे येतो आणि भेटायची वेळ संपली हे सांगतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी मी तुला असं हरलेलं नाही बघू शकत, तू माझी ताकद आहेस, तू अजिबात धीर सोडू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, जानकी हरत नाही, जानकी हरत नसते. जानकी तू नक्की जेलमधून बाहेर येशील, तुझी आणि तुझ्या आईची भेट नक्की होईल. मी जेव्हा जेलमध्ये होतो तेव्हा तू मला सोडवलं होतं, आता मी तुला सोडवणार, मी तुझ्यासोबत आहे. ऋषिकेश तिथून निघतो. जानकी लताचा विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळे इथे घरी असतात. सुमित्रा म्हणते, मला तर कळतच नाहीये जानकीने असं कसं केलं. ऋषिकेश विचारतो, आई तुला खरंच असं सगळं वाटतंय का की जानकीने हे सगळं केलंय? सुमित्रा म्हणते, हो वाटतंय मला. ऋषिकेश रूममध्ये येतो आणि विचार करत असतो. ओवी तिथे येते. ओवी रडत असते. ओवी म्हणते, बाबा मी आत्ता मगाशी ऐकलं गुलाब काका सांगत होते की आईला पोलीस घेऊन गेलेत. खरंच का? आईने काही केलंय का चुकीचं? का घेऊन गेलेत पोलीस? आई परत कधीच येणार नाहीये का? ओवीचं रडणं बघून ऋषिकेशच्या डोळ्यातही पाणी येतं. ऋषिकेश ओवीला समजावतो. तर इथे जानकी देवाकडे प्रार्थना करते. जानकी म्हणते, देवी तू पण एक आई आहेस ना, मग एका मुलीची आ प्रार्थना ऐक, तिला तिची आई परत भेटू देत. तर इथे ऐश्वर्या सारंग दोघं बोलत असतात. ऐश्वर्या म्हणते, सारंग आजवर तिने माझं जगणं हराम केलं होतं, आता मी तिचं जगणं हराम करणार आहे.
तर दुसऱ्या दिवशी इन्स्पेक्टर जानकीला कोर्टामध्ये घेऊन येतात. जानकी कोर्ट बघते आणि ती आपली हिंमत पूर्णपणे हरून गेलेली असते. ती विचार करते की मी या सगळ्यातून बाहेर पडेन का?